बोल.
मी रमेश राक्षे. तर मी यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे की जालिंदर वाकचौरे यांनी राजयोगला जी मुलाखत दिली त्या मुलाखतीचं त्यांच्या विचाराचं आणि मताचं खंडन करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. तर त्या मुलाखतीमध्ये जालिंदर वाकचौरे यांनी महायुतीचे उमेदवार किरण लहामटे राहतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करू असं मत त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते भारतीय जनता पार्टीचं मत नाही आहे. जालिंदर वाकचौरे म्हणजे म्हणजे काही भारतीय जनता पार्टी होऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून जे या ठिकाणचं युनिट आहे, या ठिकाणची जी शाखा आहे, त्या सगळ्यांचं मत विचारात घेऊन त्यांनी विधान करायला पाहिजे होतं. परंतु गेली वर्षभर ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाकडे दीड वर्षापासून फिरकलेले नाही आहेत. भारतीय जनता पार्टीच्या अकोला तालुक्याच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये ते सहभागी झालेले नाही आहेत. एवढा या ठिकाणी दूध संघाची जी निवडणूक झाली त्या दूध संघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हणजे या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला नाही, या ठिकाणी त्यांनी फिरकून पाहिलेलं नाही. उलटपक्षी उमेदवार कसे पडतील अशा प्रकारचा अपप्रचार जालिंदर वाकचौरे यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांनी फार मोठा पक्षाचा विचार कधी केला असं मला कधी वाटलं नाही. आम्ही सगळे जुनेच कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी धनंजय संत आहेत, सचिन जोशी आहेत आणि उद्याही काही लोक या ठिकाणी मुलाखती देणार आहेत. आणि दुसरं मत त्यांनी असं मांडलेलं आहे की आम्ही लामट्यांचा प्रचार करू. तर या ठिकाणी मी त्यांच्या या विचाराचं खंडन करतो की आम्ही लामट्यांचा प्रचार कदापि करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला नरेंद्र मोदींच्यासाठी एक ताकद म्हणून, एक शक्ती म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एक उमेदवार आम्हाला पाठवायचा होता आणि म्हणून ही जी जागा आहे ही शिंदे गटाला आदरणीय माननीय सदाशिवराव लोखंडे यांना गेली होती. सदाशिव लोखंडे ह्या ठिकाणी उमेदवार होते. तर आम्ही सगळ्यांनी प्राणपणाला लावून जिद्दीने या ठिकाणी वैभव पिचडांनी झोकून देऊन प्रचार केला, परंतु लहामटे आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आनाभागाखाल्या काय निधी घ्यायचा तो लो लोखंड्यांच्याकडे निधी घेतला, परंतु प्रचारामध्ये आले नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या फौजेनं लोखंड्यांचा प्रचार केला नाही. या त्यामुळे ह्या ठिकाणी ह्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये लोखंडे कमी पडले आणि त्यांचा पराभव झाला. त्या पराभवाला कारण फक्त आणि फक्त लामट्याचं आहे आणि म्हणून लामट्यांचा ह्या निमित्तानं, ह्या विधानसभेच्या निमित्तानं आम्हाला खऱ्या अर्थानं त्याचा सूड उगवायचा आहे. ती संधी आम्हाला नियतीने दिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही वैभव भाऊंसाठी तिकीट मागणार आहोत पक्षाकडं आणि जीवाचं रान करून आम्ही तिकीट मागणार आहोत. कारण आम्ही आतापर्यंत आम्ही आता ब संतांचं वय साठ पासष्ट झालेलं आहे, आम्ही आता म्हातारीवर चाललो आहे, आम्ही कवर कोणाच्या हमाल्या करायच्या. त्यामुळे आमच्या स्वतःच्या पक्षाचा स्वतःचा आमदार या तालुक्याचा व्हावा आणि असावा असा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत. या फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला प्रयत्नाची पराकाष्ठा करायची आहे. आणि जर यदा कदाचित जालिंदर वाकचौरे म्हटले त्या पद्धतीनं हे तिकीट महायुतीचं लहामट्यांना राहील, तर आम्ही भविष्यामध्ये जर लहामट्यांना महायुतीनं तिकीट दिलं तर लहामट्यांना नाकारून ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा बंडखोर उमेदवार म्हणून वैभव पिचडांना उभं राहायला भाग पाडू आणि त्यांचा प्रचार करून या तिरंगी चौरंगी लढीमध्ये लढतीमध्ये त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचा एक उमेद आमदार म्हणून आम्ही त्यांना निवडून आणू आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यासाठी आम्ही कष्ट करू. पण लहामट्यांसाठी आम्ही कष्ट करणार नाही, त्यासाठी आम्ही आमची ताकद वाया घालणार नाही. कारण लहामट्यांनी या ठिकाणी मोदी साहेबांचा उमेदवार पाडलेला आहे आणि म्हणून त्याची आम्हाला व म्हणजे परतफेड आम्हाला या निमित्तानं करायची आहे.